नमस्कार मंडळी, मराठी कलेक्शनवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खूप सुंदर ब्युटीफुल लेटेस्ट डिझायनर साडींचं कलेक्शन घेऊन आली मंडळी. तर दिवाळीनंतर आता लग्न सराईचा सीझन सुरू झाला आहे, त्यासाठी सर्वच महिलांचे साडी खरेदी करायचे देखील सुरू झाले आहे. खास सणावाराला लग्न समारंभामध्ये अशा नवीन ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून पाहत असतो व साड्या देखील खरेदी करत असतो. लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी जर तुम्ही एखाद्या सुंदर साडीच्या शोधात असाल तर साडींचे नवनवीन काही कलेक्शन तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा सुंदर प्रकारच्या ब्युटीफुल कलर कॉम्बिनेशनमधल्या साडींचं कलेक्शन नक्की मराठी कलेक्शनवरती पाहू इच्छिता. खूप सुंदर सुंदर ब्युटीफुल डिझायनर साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुंदर सुंदर ब्युटीफुल साडींचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे मंडळी. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून सुंदर लेटेस्ट डिझायनर साड्या तुम्ही देखील ऑनलाईन घरबसल्या परचेस करू शकतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ही आहे अतिशय सुंदर अशी शिफॉनची साडी. शिफॉनची साडी म्हटल्यावर तुम्हाला खूप सुंदर अशा वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमधले साड्या आठवतात. तर सध्या न्यू ट्रेंडिंगमध्ये ही शिफॉन साडीचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली आहे मंडळी. सध्या या साड्या खूप सुंदर अशा ट्रेंडिंगमध्ये असून या साड्यावरती तुम्हाला मल्टीथ्रेड डिजिटल प्रिंट वर्क देखील पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी बॉर्डरलेस जीपीयूची लेस या साडीच्या बॉर्डरला आपल्याला लावलेली पाहायला मिळत आहे. खूप सुंदर ब्युटीफुल कलर कॉम्बिनेशनमधल्या साड्या तुमच्यासाठी. त्याचप्रमाणे ही सुद्धा अतिशय सुंदर अशी डोला सिल्क साडी आहे. डोला सिल्क साडींमध्ये आपल्याला नवनवीन पॅटर्न्स, डिझाईन व अतिशय सुंदर अशा कलाकृतींनी भरलेली साडींचं कलेक्शन पाहायला मिळत असतं. डोला सिल्क साडी अतिशय अशी कॉटनची असते व खूप सुंदर अशी मऊ मुलायम पोत ह्या साडीचं वैशिष्ट्य असतं मंडळी. तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या सुंदर साड्या नक्की खरेदी करू शकतात. या साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी खूप सुंदर गोल्डन जरी वेविंगची बॉर्डर या साडीला लावण्यात आली असून खूप सुंदर अशी बटिक प्रिंटेड व्हाईट रंगाचं प्रिंटेड वर्क या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. या साडींवरती तुम्हाला खूप सुंदर असा ग्लॅमर्स एम्ब्रॉयडरी लुक देणारा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. त्याचप्रमाणे ही आहे 3 नंबरची जॉर्जेट स्मॉक प्रिंट केलेली साडी. या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर अशी ब्युटीफुल पायपिंग या साडीच्या पूर्ण साडीच्या बॉर्डरला पायपिंग लेस लावण्यात आली आहे व खूप सुंदर असा heavy designer sequence embroidery work केलेला ब्लाऊज पीस देखील तुम्हाला मिळत आहे मंडळी.
तर तुम्ही कुठल्याही सणासमारंभामध्ये अशा प्रकारच्या लाईट वेट साड्या नक्की खरेदी करू शकतात व नेसूसुद्धा शकतात. या साडीवरती खूप सुंदर अशी व्हाईट रंगाची चिकनकारी एम्ब्रॉयडरी वर्कसुद्धा ह्या पूर्ण साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. अगदी कम्फर्टेबल फील होईल अशा प्रकारची साडी तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. या साडीवरती तुम्हाला पूर्णच कलर खूप ब्राईट व लाईट रंगाचे कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे. सर्वच कलर खूप ट्रेंडी आणि आकर्षक आहे. कोणत्याही वयोगटातील स्त्रिया शुभप्रसंगी अशा प्रकारच्या साड्या अगदी सहजपणे नेसू शकतात. त्यांना क्लासी आणि रिच दिसायचं असेल त्या देखील अशा सुंदर साड्या नेसू शकतात. त्याचप्रमाणे ही सुद्धा अतिशय सुंदर अशी सध्या सर्वांची आवडती म्हणजे ऑर्गेन्झा सिल्क साडी आहे. ऑर्गेन्झा साडीमध्ये तुम्हाला लाल कलरच्या कलरमध्ये ही साडी मिळत आहे. लाईट कलरचा कलर व डार्क रंगाचा blouse piece, readymade blouse piece ह्या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. अतिशय सुंदरशी फ्लावर डिझाईन व सुंदर असं प्युअर एम्ब्रॉयडरी वर्क या साडीवरती वर्क हँडवर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर अशी ही मऊ मुलायम पोतची साडी तुम्ही सणावारासाठी अगदी हळदीच्या कार्यक्रमांमध्ये नेसू शकतात. खूप सुंदर अशी ब्युटिफुल साडी आहे. अतिशय सुंदर रिच लुक देणारी साडी तुमच्यासाठी. त्याचप्रमाणे ही सुद्धा खूप सुंदर अशी ब्युटिफुल बटिक प्रिंट केलेली प्युअर चंदेरी साडी आहे. ह्या साडीला तुम्ही लेहरिया पोलकी चंदेरी कॉटन साडीसुद्धा म्हणू शकतात. या साडीची डिझाईन लेहरिया पॅटर्नमध्ये येत असून अधिकच आकर्षक अशी सुंदर ब्राईट रंगांमध्ये या साड्या तुमच्यासाठी घेऊन आल्या आहे. कॉटन साडीमध्ये तुम्हाला Chanderi cotton, Kota Doria, muslin cotton, beautiful अशा कॉटनच्या ब्युटिफुल साड्यांचं कलेक्शन पाहायला मिळत आहे. ब्युटिफुल डिझायनर या साड्या तुमच्यासाठी तुम्ही पाहू शकतात. खूप सुंदर अशी बटिक प्रिंटचं ब्लाऊज पीस देखील तुम्हाला ह्या साडीवरती मिळत आहे. खूप सुंदर असं रनिंग ब्लाऊज पीस या साडीवरती तुम्हाला मिळत आहे मंडळी. त्याचप्रमाणे ही सुद्धा अतिशय सुंदर अशी ब्युटिफुल लिनन डिजिटल प्रिंट केलेली साडी आहे. ही साडी तुम्ही हिवाळ्यात व अतिशय सुंदर असं तुम्हाला खादी कॉटनमध्ये ह्या लिनन साड्या मिळत आहे. लिनन साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळी डिझाईन, मासाची डिझाईन, पानाफुलांची डिझाईन अशा अप्रतिम कलाकृतीने भरलेली ही लिनन साडी आहे. या साडीवरती देखील तुम्हाला अप्रतिम असा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. तुम्ही लग्नसराईमध्ये अशा प्रकारच्या साड्यासुद्धा नक्की खरेदी करू शकतात व नेसूसुद्धा शकतात. तुम्हाला साडी खरेदी करायची असेल तर व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिला आहे, तेथून तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट पाठवून या साड्या ऑनलाईन घरबसल्या परचेस करू शकतात. अशा सुंदर साड्या तुम्ही घरबसल्या ऑनलाईन खरेदी करू शकतात मंडळी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या मंडळी. या सुंदर साडींमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे 5 ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनचे कलर ऑप्शन्स उपलब्ध आहे मंडळी.